वडाळे तलाव हे पनवेलचे केंद्रबिंदू असून हा परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे, असे आवाहन वीर वुमन्स फाउंडेशनच्या अध्यक्ष अर्चना परेश ठाकूर यांनी वडाळे तलाव परिसरात डस्टबिन देताना केले. सामाजिक उपक्रम राबवण्यात नेहमीच अग्रेसर असलेल्या वीर वुमन्स फाउंडेशनच्या वतीने आदर्शवत असे उपक्रम नेहमीच राबवले जातात. त्या पार्श्वभूमीवर जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून क्लीन आणि ग्रीन पनवेल करण्याचे उद्देश समोर ठेवून वडाळे तलाव परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी 12 डस्टबिनचे डबे शनिवारी देण्यात आले. फाउंडेशनच्या अध्यक्ष अर्चना ठाकूर यांच्या पुढाकाराने हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी श्रुती निशार, सीमा जैन, पूनम जैन, नम्रता बाठिया, कीर्ती मुनोत उपस्थित होत्या.
नमस्ते. आज 8 मार्च म्हणजेच इंटरनॅशनल वुमन्स डे. पण आज हा जो महिला दिन आहे, त्यानिमित्ताने आम्ही कुठलाही महिला दिनाचा प्रोजेक्ट इथे करत नाही आहोत. वडाले तलावच्या इथे आम्ही सगळ्या वीर वुमन फाउंडेशनचे 10ही मेंबर्स इथे आलेलो आहोत आणि या ठिकाणी आम्ही गार्बेजसाठी जे लार्ज डस्टबिन्स आहेत ते इथे डोनेट करत आहोत. मागच्या वर्षीसुद्धा आम्ही 12 डस्टबिन्स इथे वडाले तलाव कसं क्लीन राहील याच्यासाठी डोनेट केले होते, पण वेअर अँड टेअर आणि काही चोरीला गेले आणि नष्ट झाले काही कारणाने. तर आता इथे परत डस्टबिन देणे ही गरज होती. तर त्या अनुषंगाने आम्ही सगळ्या वीर वुमन फाउंडेशनच्या मेंबर्सनी ठरवलं की आपण यावेळी महिला दिनाच्या निमित्ताने महिलांसाठी प्रोजेक्ट नको, पण क्लीन अँड ग्रीन पनवेलसाठी एक चांगला उपक्रम करूया, म्हणून आम्ही या ठिकाणी परत 12 मोठे डस्टबिन इथे दिलेले आहेत. आता वडाले तलाव म्हटल्यानंतर पनवेलचा एक केंद्रबिंदू, मानबिंदू आहे. ही एक पनवेलची एक खूप छान अशी सुंदर वास्तू आहे आणि इथे नेहमीच एंटरटेनिंग प्रोग्राम्स, लोकांची रीघ असते, जॉगिंग, वॉकिंग, सगळे म्युझिकल प्रोग्राम्स असतात, म्हणजे सगळ्यांनाही इथे येणं आवडतं. तर या ठिकाणी जितके लोक, जितकी भीड असते इथे, तर त्याच अनुषंगाने तेवढाच कचरासुद्धा इथे होत असतो. तो कचराची विल्हेवाट प्रॉपर ठिकाणी झाली पाहिजे, डस्टबिन्स असणं गरजेचंच आहे. त्याच्यामुळे आम्ही या ठिकाणी हे डस्टबिन्स दिलेले आहेत. तर सगळ्यांना माझी ही विनंती आहे की सगळ्यांनी कचरा या डस्टबिनमध्येच टाका आणि सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे हे डस्टबिन कसे इथे छान टिकतील, एका वर्षात गायब नको व्हायला, ह्याचीसुद्धा तुम्ही काळजी घ्या आणि पनवेल स्वच्छ सुंदर राहील याच्यासाठी सगळ्यांनी तत्पर राहा. आणि पुन्हा एकदा जागतिक महिला दिनाच्या सगळ्या माझ्या सखींना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.